हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमचं शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत करते. आज मी घेऊन आली tiffin bag. ती बघा, मी ही गोणी घेतली आहे. त्यानंतर ब्लाऊज पीसचे हे बघा असे दोन तुकडे करून घेतले. हे माप आपण चेक करून बघूया आता किती आहे. मी तुम्हाला दाखवते इथं. हे बघा, पीस असा ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर ही गोणी पण जे धूळ व असे वगैरे काय गहू आणतो ना, त्याची ही काय गोणी आहे, तिचा मी वापर टिफिन बॅगसाठी करत आहे. हे बघा, मी रुंदीला बावीस इंच घेतले, सॉरी लांबीला बावीस इंच घेतले. त्यानंतर रुंदीला एकोणावीस इंच घेतले. हे बघा, तुम्ही बघू शकता एकोणावीस इंच घेतले. त्याच प्रकारे मी कापड देखील त्याच मापाचं कापून घेतले. तुमच्याकडे जर समज तुम्हाला एक अजून कापड आणि आतमधून अस्तर लावायचं असेल, तुम्ही अस्तर देखील लावू शकता, पण मी दोन्ही बाजूनी ब्लाऊज पीसच लावला आहे. हे बघा, अशा पद्धतीने खा वर आता मी ठेवून घेते आहे. खालून आतमध्ये आपल्याला गोणी ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूनी ब्लाऊज पीस ठेवायचे. ब्लाऊज पीस व्यवस्थित ठेवून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे, व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर ज्या ह्या लाईन तुम्हाला तिरप्या लाईन दिसते आहे त्यावरच मी शिलाई देणार आहे. त्यासाठी अगोदर आपण याला पिनाने सिक्युअर करून घेऊया, कारण आपलं कापड हे सरकू नये त्यासाठी अशा पिन चौबाजूनी लावून घ्यायचे आहे. हे बघा, मी पिन लावून घेते. कापड सरकू नये त्यासाठी व्यवस्थित पिनाने पॅक करून घ्यायचे आहे. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट करा का कसा वाटला व्हिडिओ काय. तुम जसे नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंट करा. तर हे चौबाजूने मी पिना लावून घेतला आहे, त्याला आता चौबाजूनी टीप देखील देऊन घेतली आहे. आता जे हे तुम्हाला आडव्या लाईन दिसत आहे बघा, तर ती त्या ब्लाऊजवर जी डिझाईन आहे तिरपी, मी त्याच मापावर टिपा देऊन घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही तुम तुमच्या याच्यावर तुम्ही पट्टीने दोन दोन इंचाचं माप ठेवून अशा आडव्या रेषा मारून घेऊ शकता, पण मारायची गरज नाही, कारण माझ्या याच्यावर अगोदर तिरप्या रेषा आहे, त्यामुळे मी त्या तेच माप ठेवून त्याच्यावर शिलाई देऊन घेणार आहे.
खूप छान tiffin bag तयार होती ही शिवून आणि खूप दिवस देखील टिकते, कारण त्यामध्ये आपण गोणी लावल्यामुळे ती एकदम कडक होते आणि वॉशेबल देखील आहे. तुम धुता वगैरे येऊ शकता, तुम्ही कशा प्रकारे धुवू शकता. हे बघा, पिन काढून घ्यायचे आहे तिने, आपल्याला सगळ्या लाईन मारून घ्यायचे आहे. हे आपण आपलं कापड व्यवस्थित सेट व्हावं त्यासाठी आपण ह्या तिरप्या लाईन मारून घेतो. लाईन मारल्यावर छान देखील दिसतं ते. हे बघा, अशा पद्धतीने मारून मी ज्या बाजूने आपण बावीस इंच घेतलं होतं ती फोल्ड करून घेतलं आहे आपण इथं. हे बघा, बावीस इंच घेतलं होतं तिकडनं आपण फोल्ड करून व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे. पुढच्या बाजूने इकडनं फोल्ड बाजूने अडीच इंच आणि ओपन बाजूने चार इंच असं आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. हे बघा, चार चार इंच असं माप टाकून सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. फोल्ड बाजूने आपण अडीच इंच घेतले खालून. हे बघा, इकडनं देखील मी माप घेऊन घेते. फोल्ड बाजूने अडीच इंच घ्यायचं आहे आणि वर जी ओपन बाजू आहे तिकडनं चार चार इंच घ्यायचं आहे. हे बघा, असं चार चार इंच घ्यायचं आहे आणि ते सरळ लाईन मारून घ्यायची. आता वरती आपल्याला इकडं बघा, इथं थोडा राऊंड शेप द्यायचा आहे असा तिरपा. हे बघा, असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, दोन्ही बाजूने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता हे जे मार्किंग केलं आहे ते कट करून घेऊ. हे बघा, मी दोन्ही बाजूनी मार्किंग करून घेतलं आहे आणि आता आपण कट करणार आहोत. जो गोल आपण दिला आहे तो गोलवा देखील कट करायचा आहे. हे बघा, इकडनं देखील आपण तो गोल कट करूया. तो गोल कशासाठी दिला आहे आपण आपल्या tiffin bag ला म्हणजे व्यवस्थित शेप यावा, राऊंड शेपची व्हावा, त्यासाठी आपण तो गोल दिला आहे तिथं. खूप छान तयार होती ही बॅग, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने मी आता हे बघा दोन्ही बाजूनी कट करून घेतले.
जे आता आपलं म्हणजे ओपन झालं आहे ना, तर तिथं आपण आता स्टि कडाकडाने स्टिच देऊन घेऊया. हे बघा, कारण आपण कट केले त्यामुळे आता भाग ओपन झाले, त्यामुळे आपण स्टिच देऊन घेऊ. हे बघा, पूर्ण याला स्टिच देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये घेऊन सर्व याला स्टिच देऊन घ्या. हे बघा, इथं मी पट्ट्या घेतल्या कारण आपल्याला जे बेल्ट बनवायचे आहे त्यासाठी मी ते साडेपंधरा इंचाची गोणीचे एक एक इंचाचं लांबीला साडेपंधरा आणि एक इंच असं घेतलं आहे. हे बघा, एक इंच घेतलं आहे आणि लांबीला साडेपंधरा घेतलं आहे आणि कापड पाच इंचाचं घेतलं आहे आणि लांबीला पण साडेपंधराच इंचाचं घेतलं आहे. आता आपण त्या पट्ट्या मध्ये ठेवून गोणीची जी पट्टी आहे ती मध्ये ठेवायची आहे आणि वरतून ते जे कापड आहे ते फोल्ड करून त्या पट्टीला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने असं फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे व्यवस्थित. आता आपण चला आपण मशीनवर याला एक टीप मारून घेऊया. हे बघा, तुम्हाला पाहिजे तुम्ही अशा देखील ठेवू शकता, पण मला थोडी मोठी आवडत नाही, त्याच्यामुळे मी ती थोडी अजून फोल्ड करून तिला एक मध्ये टीप दिली आहे. हे बघा, तसं काही नाही, तुम्ही पाहिजे तर जशा आहे तशा देखील ठेवू शकता एक एक इंचाच्या, पण मी थोडी कमी केली आहे. तुम्हाला इथं करून दाखवते. हे बघा, फोल्ड करून टीप मारून घेतली मी इथे. हे बघा, अशा पद्धतीने आपले दोन्ही बेल्ट तयार झाले. किती छान दिसत आहे बघा बरं हे बेल्ट. आता बघा, सेंटरकडून आपण दोन टिक करायचे. आता तिथं आपलं गोलवा कट झाला आहे त्यामुळे सेंटर कळत नसेल, पण तुम्ही व्यवस्थित माप घेऊन सेंटरकडून दोन इंचावर टिक करायचे, कारण आपल्याला तिथं बेल्ट लावायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण तो बेल्ट आता लावून घेऊया.
हे बघा, व्यवस्थित जिथं टिक केलं आहे तिथं व्यवस्थित बेल्ट लावून घ्यायचा आहे. मागं पुढं स्टिच लॉक करून घ्यायची, व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. एक दोन वेळेस त्यावर परत हे करायचं आहे, कारण आपला बेल्ट जेणेकरून निघाला नाही पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित लॉक करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. परत आता इकडं देखील आपण लॉक करून घेतोय. एक दोन वेळेस परत मागे पुढे करून पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या देखील साईडचा बेल्ट लावून घेतला आहे. हे बघा, मी दोन्ही बेल्ट लावून घेतले. आपण दोन बेल्टची साईज बघून घ्या. त्यानंतर आता आपल्याला झीप लावायची, त्यासाठी आपल्याला माप घ्यावा लागेल. अगोदर आपण चेक करून घेणार आहोत. हे बघा, बेल्ट आतल्या बाजूने आले पाहिजे, त्यासाठी हे बघा, जे आपण कट केलं आहे ना ते आपण व्यवस्थित कॉर्नर धरून कुठपर्यंत येतं आहे तिथं आपल्याला खडूनी मार्क करायचं आहे व्यवस्थित. बघा, इकडनं देखील मी तसंच करून घेते. दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित कट केलं आहे ना ते व्यवस्थित ठेवून आणि टिक करून घ्यायचे. म्हणजे दोन्ही बाजूने मी खडूची मार्किंग केलेली आहे. बघा, आता टेपने आपल्याला हा संपूर्ण राऊंड कट कटमध्ये मोजून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मोजायला थोडीशी म्हणजे अवघड जाईल, पण व्यवस्थित मोजून घ्या तुम्ही. काही नाही, आपण एक दोन इंच वाढवा ठेवतोच त्यासाठी, कारण आपल्याला जास्ती आलं तर कट करता येतं, पण कमी नको व्हायला त्यासाठी. बघा, माझं किती आलं आहे व्यवस्थित, माझं साडेपंधरा आलं आहे, तर मी त्याच्यामध्ये दोन तीन इंच वाढवा घेईल. हे बघ, कारण कमी नको यायला, नंतर आपण कट करून घेऊ शकतो, पण कमी यायला नको, त्यासाठी मी वाढवा घेते दोन ते तीन इंच. हे बघा, आता हे पट्ट्या घेतल्या आहे आपण त्या. हे बघा, ही पट्टी आपण पाच इंचाची घेतली आहे आणि लांबीला साडे अठरा इंचाची घेतली. म्हणजे जो आपण राऊंड चेक केला होता तो माझा साडेपंधरा आला, त्याच्यामध्ये तीन इंच मी घेतलं आहे. ह्या पट्ट्या आपण मी एक ब्लाऊज पिसाची घेतली आहे आणि एक गोणीची घेतली आणि आता आज अजून एक लागेल मला, त्यासाठी मी वेगळं कापड घेते, कारण ब्लाऊज पीस माझ्याकडं शिल्लक नाही आहे आता. त्यामुळे मी हे बघा एक बाजूनी वेगळा पीस जॉईन केला आहे आणि त्याला देखील अशामध्ये टिपा मारून घेतला आहे, कारण आपलं कापड सरकू नये त्यासाठी. आणि आता ते फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित, मध्य काढून घ्यायचं आहे त्याचा व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला ते कट करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने दोन फोल्ड करून आपल्याला ती पट्टी कट करून घ्यायची. हे बघा, आपल्या दोन पट्ट्या तयार झालेल्या आहे. आता आपण याला जीप अटॅच करणार आहे. हे बघा, मी ही चेन घेतली आहे, त्याला मध्ये रनर देखील लावून घेतलं आहे. तर व्यवस्थित सेट करून घ्यायचे. हे बघा, मला हे कापड साडीचं कापड वरती येऊ द्यायचं आहे, त्यासाठी मी चेनची खालची बाजू म्हणजे जी उलट बाजू राहते ती खाली ठेवली आहे आणि आता पाऊण इंचावर इथे मी टीप मारून घेते. व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. ते जाड आहे ना, त्याच्यामुळे ते गोणी असल्यामुळे ते पुढे सरकत नाही, त्यामुळे त्याला थोडंसं ओढावं लागतं. हे बघ, अशा प्रकारे आपण चेन त्याला अटॅच करून घेतली त्या पट्टीला. आपली चेन अटॅच झाली आहे. आता वरतून आपल्याला दाबटीप द्यावा लागणार आहे. हे जी मार्जिन आहे ना ते आपल्या ह्या पिसाच्या साईडने आली पाहिजे, चेनच्या साईडने नाही, पिसाच्या साईडने, आणि त्याच्यावर आपल्याला टीप द्यायची, जेणेकरून आपली चेन निघणार नाही बा, व्यवस्थित लॉक होऊन जाते. त्यासाठी आपल्याला ती मार्जिन पिसाच्या साईडने करून त्याच्यावर दाबटीप द्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ते थोडं जाड असल्यामुळे पुढे सरकायला वेळ घेतं. हे बघा, अशा पद्धतीने आपली दाबटीप देऊन तिला लॉक करून घ्यायचे आणि आपली बघ दाबटीप देऊन तयार झाली आहे. आता मी दुसरी देखील त्याच प्रकारे इंचावर टीप देऊन टीप देऊन तयार करून घेते. हे बघा, माझी चेन तयार झाली आहे. आता आपण ती बॅगला जॉईन करणार आहोत. कशा प्रकारे जॉईन करायची मी तुम्हाला सांगते. बघा, आपल्याला ही बाजू सरळ सरळ ठेवायची आहे बघा, अशा पद्धतीने सरळ आपली उलटी बाजू आत जाईल, उलटी बाजू वरती राहील आणि सरळ बाजू आत जाईल. अशा प्रकारे आपल्याला जो कट आहे ना तिथं टिप मारून घ्यायची आहे बघा. अर्धा इंचावर आपण इथं टिप मारून घेऊ. इथं व्यवस्थित लॉक करायचं आहे, दोन तीन वेळेस टिप देऊन घ्यायची याला. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित लॉक करून घ्यायचे. मी परत एकदा लॉ टिप मारून घेते. हे बघा, आता आपल्याला हे जॉईन करायचं आहे. व्यवस्थित कट टू कट ठेवून आपल्याला ते जॉईन करायचं आहे. हे बघा, आणि अर्धा इंचावर आपल्याला टिप देऊन घ्यायची. इथं पण आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचे. थोडंसं एकावर एक ठेवून थोडं थोडं अंतरावर आपल्याला टिप देऊन घ्यायची. हे बघा, व्यवस्थित गोलच्या ठिकाणी थोडंसं अवघड जातं मारायला, पण थोडं थोडं दोन तीन दोन तीन हे करून आपल्याला व्यवस्थित हँडल आपल्याला ती जे आपण हे हे लावले होते ना ते मध्ये घ्यायचे आणि त्याच्यावर देखील टिप मारून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कट टू कट ठेवत आपल्याला टिप मारून घ्यायची. खूप छान तयार होती ही बॅग, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. खूप सोपी आहे, काही अवघड नाही, तुम्ही आता बघितलीच असाल. हे बघा, इकडचं आपल्याला जॉईंट करायचं आहे. आपण अगोदर त्याचं माप घेऊन बघू. हे बघा, इथपर्यंत येतं. त्यानंतर अर्धा इंच सोडून आपण हे करू, शिलाई देऊया. बघा मी आता अगोदर आपण त्याला दोन्ही जॉईंट करून घेऊ, त्यानंतर शिलाई देऊ. हे बघा, मी उलट बाजूने घेते म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल त्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने आता ते आपल्याला जॉईंट करायचं आहे. जी चेन घेतली होती ती पट्टी आपल्याला जॉईंट करायची व्यवस्थित.